नमस्कार, आज आपण पाहणार आहोत प्रसादी शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य तूप, दूध, रवा, साखर, वेलची पावडर, मनुके, चारोळे आणि केळी. कढईमध्ये दोन चमचे तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. त्याला खरपूस रंग येईपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. अर्ध्या वाटी तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला केळीचे काप ॲड करायचे आहेत. रव्यामध्ये केळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. रव्यामध्ये केळी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपला रवा साईडने तूप सोडायला लागेल. याचा अर्थ असा की आपला रवा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन कप दूध ॲड करायचं आहे. रव्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. रव्यामध्ये दूध मिक्स झाल्यानंतर ते आपल्याला दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपला शिरा व्यवस्थित शिजला गेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर ॲड करायची आहे.
तेही आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा वेलची पूड ॲड करायची आहे. तेही व्यवस्थित मिक्स करून नंतर आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट त्यामध्ये मिक्स करायचे आहेत. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं हे पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं आहे. इथे आपला प्रसादी शिरा तयार झाला आहे.